दिग्रस नगर परिषद आमसभा संपन्न. सचिन बनगीवार उपाध्यक्षपदी, तीन स्वीकृत सदस्यांची निवड. नमस्कार, आपण पाहत आहे my India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे आणि मी सहसंपादक आदिल शेख. दिग्रस नगर परिषदेची आमसभा आज सोमवारी नगर परिषदेच्या सभागृहात नगराध्यक्ष पंचशिला इंगोले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी मुख्याधिकारी गिरीश पारेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या आमसभेत उपाध्यक्षपदी सचिन बनगीवार यांची निवड करण्यात आली. तसेच स्वीकृत सदस्यपदी शिवसेना ठाकरे गटाकडून रवींद्र अरगडे तर शिवसेना शिंदे गटाकडून आदिल नागपुरे व दीपक कोठारी यांची निवड जाहीर करण्यात आली. निवड झाल्यानंतर उपाध्यक्ष व स्वीकृत सदस्याचा उपस्थित मान्यवर, नगरसेवक आणि नागरिकांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला. त्यानंतर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या समर्थनार्थ विजय मिरवणूक काढण्यात आली. फटाक्याची फट फटाक्याची आतिषबाजी, डीजे तसेच ढोल ताशाच्या तालावर शहरातून जल्लोषात मिरवणूक काढत आनंद साजरा करण्यात आला. या निवडीमुळे दिग्रस नगर परिषदेच्या राजकीय समीकरणांना नवे वळण मिळाले असून आगामी काळात शहरातील विकासकामांना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
दिनांक बारा एक दोन हजार सव्वीस ला आपण इथे सर्वजण एकत्रित आला, सर्वांचे मी स्वागत करते. आणि आज उपाध्यक्षांसाठी माननीय सचिन लक्ष्मण बनगीनवार, नगर विकास आघाडी उपाध्यक्ष म्हणून यांची निवड करण्यात आलेली आहे.
चव्हाण साहेब बोलून घेतो. अध्यक्ष महोदय आणि सीओ सरांना विनंती करतो की त्यांनी नवनिर्वाचित उपाध्यक्ष यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. माननीय अध्यक्ष महोदय.
यांचे आलेल्या पक्षाकडून उबाठा गटाचे श्री हरगरे रवींद्र गणपतराव यांची या ठिकाणी पात्र ठरले आहे. स्वीकृत सदस्य म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर दिग्रस नगर विकास आघाडीतर्फे दोन नगर अर्ज पात्र झाले आहेत. त्यांची नावे मी वाचून दाखवत आहे. नागापुरे मोहम्मद आदिल शेख जावेद. दिग्रस नगर विकास आघाडीचे दुसरे स्वीकृत नगरसेवक आहेत कोठारी दीपक ज्ञानचंद. तर या ठिकाणी सर्व स्वीकृत सदस्यांची नगर परिषदच्या वतीने माननीय मुख्याधिकारी यांच्या वतीने मी या ठिकाणी सगळ्यांचे अभिनंदन करतो. आणि यानंतर.